नमस्ते मंडळी, राम राम मंडळी, गुड आफ्टरनून. आम्ही आता चालू आहे कुठे माहिती आहे? पंढरपूरच्या वारीला. चला, मस्त वातावरण आहे, क्लायमेट पण छान आहे आणि आता आम्ही चाललोय पंढरीच्या वारीला. भेटू तिकडे. जय हरी विठ्ठल. तर आम्ही आता पंढरपूरमध्ये आलोय. थांबा थांबते इथे. तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे शहर इकडे. आणि आता आम्ही इकडे आलोय स्टेशन रोडकडे. चला आता वारीमध्ये मस्त शॉपिंग करूया. हे कितने काय साडीच्या बॅग आहे तिची.
कम हो जाएगा.
तुला कशात बसायचंय? खायचं का तुला? हे गुड्डी का बाल खायचंय का? मला नाही बाबा खायचं. शौर्य खायचंय का? जा बस जा कशात तरी.
माझ्या वयाचं काहीच नाही, ट्रेनच आहे. ट्रेन शिवाय सगळे मोठे.
मग जाऊ दे, चल.
करते
टाकली काहीच करती नाही.
तर आम्ही आलो नदीकडे आणि आज खूप कमी आहे बाबा वारीची गर्दी. गेल्या वर्षी ना आम्ही आ- ऐन वारी दिवशी आलो होतो. खूप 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 म्हणजे खूप गर्दी होती. खूप कमी झाली बाई, बरं झालं. मस्त आहे बरं का, मी घेणार. थोडी यहाँ पे करेंगे भाई शॉपिंग. आप ना क्यों मैं शॉपिंग करती हूँ बच्ची कुछ हार घेते की दोन. हा, बघ कसे. तर पंढरीचं सुंदर हे नदी, आमची चंद्रभागा, पवित्र चंद्रभागा. त्याच्यामध्ये सगळ्यांनी आपली पापं धुवून धुवून किती घाण केले. शी, शौर्य नको आंघोळ करू.
मी नसतो करत.
अरे रे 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 रे, कालच बारी झाली आणि खूप गलिच्छ प्रकार आहे. लाखो भाविकांनी इकडे आंघोळ केली आहे, पण अं, वाहतं पाणी असल्यामुळे पाणी स्वच्छ आहे. आम्ही आता हातपाय धुणार आहे. जा हातपाय धु, पॅन्टवरती कर बाबड्या.
पवायचं होतं मस्त काय अहो.
अरे परत आपलीच नदी आहे, परत पोहायचं बाळा. मी
काय तिकडं
मोबाईल ठेवा खिशात. ओ मला हात पाय धुऊ दे की या. इतकं सुंदर पंढरपूर आपलं सगळं घाण करून जातात रे. पण जाऊ दे, चार लोकांची पोट भरतात काही लोकांना.
हा काय
हा ना,
पवित्र मान.
पवित्र मानतात, पण ती रियालिटी आहे ना, दाखवू दे ना लोकांना.
हे
मग काय गप्पे, किती घाण केले ते.
तर पाहून तिकडं चाललो बाबा.
अरे पटकन रे माझे हातपाय धुवा रे आणि पाण्या डोक्याला लावा तीनदा. तिकडे बघा ना, तिकडे काय बाबू. संध्याकाळचे आता साडेसहा वाजले. नदीचा रम्य नजारा खूप छान.
अरे नीट व्यवस्थित काढ की त्याला नुसतं तोंड दो तोंड रे.
अरे तोंड धु, तोंड धु,
पुढे जातो.
हात वरती कर, पॅन्ट भिजती बाबू.
आंघोळ करायची.
नको आता आंघोळ, आपण परत येऊ. बस आता डोक्यावर पाणी लाव तीनदा. शौर्या तीनदा पाणी लाव डोक्याला. अजून एकदा, अजून एकदा. हम्म. जरा तुम्ही जरा मला जाऊ दे.
ए, मला आंघोळ करायची का?
शौर्य
जा शर मम्मीकडे जा.
हा झालं. अ, मी तर करायला तुम्हाला काय करायचं?
बापरे, खूप वास येतोय रे. श्रावण तर येणारच नाही, कोणी वास येत रे बाबा. गच्च भरलं. चलो
ए, मी तर आंघोळ करायला.
शौर्य आंघोळ नको करू.
मी करायला बघा की.
करू दे का?
कसं काय हो?
दुमदुमली पंढरी पांडुरंग. मी अशी ना माझी अगदी खूप जुनी खूप जुनी ही साडी घालून आले होते, कारण पाऊस येत होता ना, तर मग मी ही साडी घातलेली.
तुझ्यावर उभारून
ही साडी ना मी आणि सारिकाताईने घेतली, म्हणजे माझ्या जाऊबाईने आणि मी केलेली पहिली शॉपिंग आहे ही साडी.
काढ की. बसून काढ की, बसून. इथं बस.
मी खूप जपून ठेवते हिला. आणि माझ्या जावेचं माहेर पण आहे हे.
बघा
ते चप्पल चा चप्पल.
पाणी स्वच्छ आहे बाबा, जरी
ए चप्पल
मम्मा मम्मा
वाळवंट घाण
चप्पल.
बघ ती बांधून तिथं मासे पकडायले, ती बांधून तस घाण.
असलं ना. मग असं नाही, पैसे टाकलेले असतात ते घेतात ती लोक.
हा ए माझी चप्पल चालली वाहून. मम्मा चप्पल.
एवढा मोठा वाळवंट, काल लाखो वीस लाखाच्याहून जास्त आलेले भाविक. पण हे सगळं स्वच्छतेचं काम चालू आहे, त्याच्यामुळे एवढं वाळवंट अजिबात घाण नाहीये. उद्यापर्यंत क्लीन होणार आहे. पूर्वीच्या काळी एवढं गलिच्छ प्रकार असायचा इकडे, कारण एवढी सुविधा नव्हत्या. पण आता प्रशासनाने चांगलीच दखल घेतलेली आहे. बघू शकताय, मला खूप आवडलं बरं का. एवढ्या लोकांचं सगळं वाळवंटात स्नान करणं आणि कचरा करणं, म्हणजे ओघाने होतोच तो कचरा, पण हे सगळं क्लीन करतायत ही लोक. खरं या टीमचं कौतुक करावं असं असं वाटतंय मला.
खूप लोक आहे, स्वच्छता टीम इथंच आहे भरपूर प्रमाणात मोठी, बघू शकता. ते असं कॅ मोठ्या मोठ्या पोत्यात भरून ते कचरा गाड्यांमध्ये टाकला जाते ट्रकमध्ये, आणि जिकडे मोठी कचरा कुंडी असेल तिकडे हे होतंय. हे आजचा दिवसभराचा एवढा कचरा असेल मला वाटतंय. तरी खूप स्वच्छता केलेली आहे, हे खरंच कौतुक वाटतंय. आता गोपाळकाला झालं की लोक जातील. आम्ही छानपैकी मस्त एन्जॉय केला. तिकडे घोडा दिसतोय, पुंडलिकाचं मंदिर आणि हे जुनं पंढरपूर. हे हरे रामा हरे कृष्णाचं मंदिर आहे त्या बाजूला. शौर्य म्हणत होता तिकडे चला पप्पा, पण नको म्हटलं, आता खूप वेळ होणार आहे, गाईची धार काढायची घरी जाऊन. तर वाळवंट स्वच्छ दिसण्यामागचं कारण ती स्वच्छता टीम आहे जी सगळं कामं करताय, सगळं घाण स्वच्छ केली जाते, क्लीन केलं जाते वाळवंट. आणि खूप छान वाटलं बरं का, म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा ह्यावेळेला खूप जागरूकता सतर्कता आहे आणि एवढी गर्दी पण नाही आहे. वारी पांगली आहे, म्हणजे वारी आता फुटलेली आहे, फक्त जे काही मानाचे असतात लोक ते थांबतात. आणि आता मी बांगड्या घालणार आहे. माझ्या सासूबाईंना वारीमध्ये आलं ना की बांगड्या घालायच्या आणि चुडे पण त्या आणायच्या. तर आई येत नाही, थकलेत, आणि आजी पण थकल्यामुळे आई येत नाही आहेत. आईना पुन्हा कधी आल्या की माझ्याकडं हे घेऊन येतात, म्हणजे असंच आधीमध्ये आल्या ना आई की त्यांना घेऊन येतात. पण मी आईचा नियम ठेवला आहे, मी आता जाताना चुडे घेऊन जाणार आहे सगळ्यांना आणि बांगड्या घेऊन जाणार आहे, म्हणजे मी बांगड्या घालणार आहे. तर चला, म्हणून मी घरातून बांगड्या घालून नाही आली, म्हटलं त्या कुठं बागवायच्या ना, लगेज होतं, गर्दी असेल वाटलेलं खूप. चला आता मग आम्ही निघतोय. शौर्य आणि त्याचे पप्पा आंघोळ केले मस्तपैकी, मला नाही आंघोळ करायची वाटली, मी फक्त हातपाय धुवून दर्शन घेतलं पुंडलिकांचं. एक सांगावीशी अशी गोष्ट आहे, म्हणजे शेअर करावीशी वाटते. माझं एक जन्मस्थान आहे बरं का पंढरीमध्ये, म्हणजे मंगळवेढा माझं माहेर. आणि मंगळ तेव्हा मंगळवेढ्यापेक्षा पंढरपूरमध्ये म्हणजे सुधारणा असतील किंवा त्या काळी म्हणजे माझ्या जन्माच्या वेळेला ॲडव्हान्स शहर असेल मंगळवेढ्यापेक्षा, त्याच्यामुळे इकडे दवाखान्यांची सोय होती. आणि इकडेच माझा जन्म झाला होता, माझ्या बहिणीचा जन्म झाला. आणि माझा भाऊ जो आहे पप्पू, त्याचा जन्म मात्र महाबळेश्वरच्या सुंदर ठिकाणी असं झाला. म्हणजे आमचंही सुंदर ठिकाण होतंच, पण माझे आजोबा चीफ ऑफिसर होते आणि ते सुधारित विचारांचे होते. त्यांनी आपल्या मुलींचे डिलिव्हरी वगैरे असं घरी केले नाहीत, चांगल्या दवाखान्यात आणून त्या काळातही केल्या, त्याचं मला कौतुक वाटतं. तर ही माझी जन्मभूमी आहे आणि आता माझी कर्मभूमी जिथं आहे त्याच्या जवळचं पण हे स्थान आहे. अगदी बावीस किलोमीटर माझ्या घरापासून हे स्थान आहे मंदिराचं.
संतांच्या भूमीमध्ये माझा जन्म झाला आणि पंढरीनाथाच्या दारामध्ये मी पहिला श्वास घेतला, याचं मला खूप कौतुक वाटतं. आणि म्हणूनच असं वाटतं की माझा जन्म असा वाया जाण्यासाठी नाही आहे, खूप काहीतरी चांगलं काम करण्यासाठी झाला आहे, समाजसेवा करण्यासाठी झाला आहे. कॉमन तर सगळंच जगतात, पण मी स्वतः स्पेशल समजते. आणि उमा पण स्पेशल आहे बरं का, कारण तिने पण पहिला श्वास इथं घेतला आहे ह्या गावामध्ये. माझ्या वडिलांचं हे आजोळ होतं, ज्ञानेश्वराच्या मठापाशी माझ्या पप्पांचं आजोळ होतं. आणि माझं बालपण पण खूप स कारण मी माझ्या आजीकडे राहिली ना, तर माझ्या आजीबरोबर मी इथंच यायची. खूप आठवणी आहेत माझ्या बालपणीच्या इकडे. खूप छान वाटतं इथं आल्यानंतर. आज उमा पाहिजे होती, उमाला खूप वेड विठ्ठलाचं. चला ते आता येतील, ठेवते, घरी जाऊयात आता. जय हरी विठ्ठल. खूप छान वाटलं, खूप छान. आमच्या गाडीची पण आंघोळ झाली. आमची नवीन स्कूटी आम्ही आणली होती चंद्रभागेला, याच्या अगोदरही आणली होती. विठ्ठलाला पहिल्यांदा घेऊन आलो होतो आणि विठ्ठलाचाच हार घातला होता तिला. चला तर आता आपण इथं बांगड्या घालतोय. पाठीमागे पण आपण इथं बांगड्या घातल्या होत्या, एक व्हिडिओमध्ये आहे. ते येलो किती आहेत रे दादा त्या तिकडे बघ, काचीच आहेत ना. चप्पल काढायला लागेल पण जाई नाही. त्याही शंभर करायचे बघ ते लाल पिवळं खाली. हा अरे <laughs> नमस्ते नमस्ते. वा, मी यांना घेणार आहे आता येलो कलरच्या. ह्या एक डझन द्या. आणि त्या कशा आहेत ते बघ, त्या खाली पिवळ्या आता हात लावलेले. हा एकच आहे का?
हो क्या कर ओ कंगन एक डझन दे.
इकडे खूप प्रकारच्या बांगड्या आहेत गजानन महाराजांच्या इकडे.
पर्स कुठे?
काय काय त्यात काय नाही आता, थांब जरा.
कागद में क्या? ओ कागद में ये द्यायचेत का मग?
त्या कशा डझन आहेत?
अगं स्प्रिंग नाही का त्याच्यात?
थांब रे, आहे मला माहित, थांब जरा, थांब बाबू. आणि दादा ह्या पण दाखव, त्या एक डझन दे आणि ह्या दाखव. शरू थांब ना, मी परत नाही देत. आणि याच्यात रेड कलर आहे का? रेड दाखव बरं. अरे ह्या कलर नाही आहेत का?
कंगन तीन डझन आणि बाकी सात.
पाचशे नव्वद.
सुंदर आहे.
ऐंशी पण देऊ शकत नाही मी. साडेपाचशे नाही, ऐंशी पण देऊ शकत नाही. तुम्हाला ते दिलं ऐंशी नाही.
लाल लाल पाहिजे होता. ला- हाच लाल का? नाही, असा नाही आहे लाल रे दादा.
अहो तर ही तुम्ही घेतलं ना, हे महाग आहे, हे भेटतच नाही मार्केटमध्ये, पण मी पन्नासनेच दिले तुम्हाला, नाहीतर ही महाग आहे.
हे बघ, तोही त्या पिस्ता कलरच्या पुढे हा ग्रे ग्रे कलर.
ही अशी तीन द्यायला लागलो आपण चाळीस देतो. चला, एवढे घेतले म्हणून तीस नाही देतो. हा तर ही असा रेट होतो, ही भारी आयटम्स नाही होत.
हे दोनच आहेत का बाबी याच्यामध्ये कलर?
त्यात गुलाबी एक कलर आहे, ग्रे कलर आहे, मोरपंखी एक कलर आहे.
हे कशा डझन आहेत?
एकशे वीस.
मला तुमच्या मनाचे रेट घेतले मी, तुमच्या मनाने रेट घेतले मी, माझ्या रेट नाही घेतले. ऐंशी धरले ते जास्त नाही.
हे लहान आहेत.
ऐंशी धरले ना कंगन. आता पाचशे नव्वदच झाले, ऐंशी रुपये डझन धरले कंगन. ते महाग आहे, ते शंभर कमी नाही. पण तुम्ही गेल्या वर्षी नेलता म्हणून मी दिले तेवढ्यात.
बरं, या कशा? मी पण आता गेल्या वर्षी आलते, मला सांगा या कशा देणार?
तुम्ही तर नेहमीच येता.
हा? छान आहे, सगळेच कलर छान आहेत. सगळे घेऊन जाऊ का या?
सगळे घेऊन जा, छान आहे ते.
वाव. ह्या या कशा भाभी? या कशा?
शंभर आहे, तुम्हाला ऐंशी, तुम्हाला डिस्काउंट वीस रुपये.
अरे वा, महाराष्ट्रातील ऑफर. Thank you, thank you. मला या एक डझन द्या,
एक डझन
या एक डझन द्या. बापरे, इतक्या बांगड्या ना सगळ्या बघून बघून मला हे होतं.
वाचती कट्टे. ए वीस रुपये दे बाबू, वीस रुपये दे.
बघितलंय का?
ए बीस की नोट दे.
शंभर रुपये डझन आहेत फक्त, ऐंशी रुपये देत आहेत.
हा
तर आता किती बांगड्या घेऊयात? लिमिटेड घेत पुन्हा यायचं आपल्याला, जवळच आहे. चला तर मग थोड्या घालून थोड्या घेऊन जाऊ. त्या बांगड्या घेते आणि ग्रे कलरच्या पण घेते. खूप सुंदर आहेत, असं वाटतं की सगळ्याच घेऊन जावावेत. हे सगळं गट्टा घेतलं तर कसं डझन पडेल?
पूर्ण गट्टा घेतला तर ते बसतो सहाशे तीस रुपये.
सहाशे तीस म्हणजे कसं पडेल? पासष्ट रुपयाला डझन पडेल का? हो ना?
पासष्ट.
अरे वा. हा हा एक डझन द्या.
थोडे दोन जोड देऊ ना.
हा, एक एक जोड म्हणजे एक आता घालायचं मला एक. हम्म. एक जास्त घाला हा, काढताना परत फुटणार. भैयानी मस्तपैकी बांगड्या घातलेल्या आहेत आणि चुडे दाखवा, ते चुडे घेतलेले. बोल रे, लाजतोय नुसता. शौर्यचा तुझा फोटो काढू जा शौर्य, जा ना. हा पण लाजतोय.
ए कागद दे.
छान शॉपिंग झाली, बांगड्या घेतल्या, घातल्या आणि ह्या घेतल्यात आपण चुडे चुडे घालू आणि त्या बांगड्या आपण घेतलेल्या आहेत. खूप सुंदर बांगड्या आहेत. तर घ्यायच्या असतील तर पंढरपूरमध्ये तुम्ही येऊ शकता, गजानन महाराजांच्या मठापाशी. सांग,
सुहाग बँगल्स मध्ये यावं लागतंय, क्वालिटी.
हो हो, सुहाग बँगल्स मध्ये यावं लागतं, क्वालिटी मिळते असं. तुझं नाव काय?
हर्षद.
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 हर्षद हर्षदचं असं म्हणणं आहे की इकडे क्वालिटी भेटते, खरंच छान आहेत. सॉरी. चला आता निघू आपण, बाय. चला बाय भैया, नेक्स्ट टाइम येऊ आपण, तेव्हा खूप खूप गर्दी करणार आहे. सबस्क्रायबर आहे बरं का आपला, हर्षद नाव आहे त्याचं. त्यांनी मला आता इंस्टावरती पण फॉलो केलंय. Thank you. महाराजांच्या मठाच्या पुढे नेहमी चहा घेतो तो, इथं चहा पाणी अमृत तुल्यच्या इथं. तर हा चहा घेतलाय मी. इथे खूप सुंदर वाटतं बरं का. कधी असं डिप्रेशनमध्ये किंवा कधी असं एकटं वाटलं ना, तर इकडे यायचं. आतमध्ये मंदिर खूप छान आहे. कधी तर आपण ब्लॉग बनवूया त्याचा. तर उशीर होते, आम्ही निघालोय, कधीच निघालो निघालोय म्हणतोय आणि इथंच आहे. आवडला तर नक्की तुम्ही लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करायला विसरू नका. चला ठेवते आता, बाय. वारी दोन हजार पंचवीस आम त्याची आज सांगत आमची इथं झाली. आता आज आलो होतो आम्ही, खूप एन्जॉय केला, खूप मस्त वाटलं, ओळखीची लोक भेटली. तर चाललंय, बाय. अरे मला सोडून चाललंय.